नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की तीन तारखेला घटस्थापना आहे, नवरात्री सुरू होणार आहे. तर नवरात्रीनिमित्त घरामध्ये सगळीकडे साफसफाई चालू आहे. सगळ्या प्रकारची म्हणजे कपडे म्हणा, भांडी म्हणा, केर कचरा, इतर काही जे काही घरामध्ये पसारा असतो तो नवरात्रीमध्ये सगळं स्वच्छ केलं जातं. तर तोच पसारा माझा आता चार पाच दिवस झालेला आहे. तोच पसारा रोज एक एक दिवस एक एक दिवस करून मी रोज पसारा काढत आहे आणि सगळं व्यवस्थित घर ठेवत आहे. तर तुम्ही बघू शकता ती मुलांचे जे कपाट आहे त्यामध्ये रोजचं रोज काही ना काहीतरी मुलं म्हणजे कपडे काढतात, ते काही व्यवस्थित ठेवत नाहीत, तर आहे तशीच आणि त्यामध्ये ठेवून देतात. तर परत ते घडी घालून जे नको असलेले पाहिजे असलेले कपडे बाजूला काढून ते परत व्यवस्थित घडी घालून कपाटामध्ये सगळे ठेवलेले आहेत. ट्रॉली जे आहेत जे स्वच्छ केल्यानंतर आणि पाण्याचा जर वापर आपल्या भांड्यांचा होतोच, तर त्यामुळे ट्रॉलीना गंजही लागतो, तर आपण त्यासाठी ऑइलिंग करायचं असतं. तर सारखं सारखं माझ्या ट्रॉलींना असं ऑइलिंग मी करत नाही, त्यामुळे थोडंफार त्यांना गंज लागलेला आहे. पण आतापासून ही काळजी घेत आहे मी की त्यांना एका महिन्याभराने का होईना ऑइलिंग करत राहायचं, जेणेकरून त्या आणखीन थोडे वर्ष चांगल्या राहतील. तर अशा प्रकारे सगळी साफसफाई चालू आहे नवरात्रीमध्ये. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ना, आता आपण हे जे काम करतोय तर एवढं म्हणजे खूप आपल्याला हे चार पाच दिवस नवरात्रीच्या अगोदर पूर्ण दिवस आपले कामातच जात असतात, पण ते नवरात्रीचे नऊ दिवस कसे येतात आणि कसे जातात ते सुद्धा आपल्याला कळत नाही. तर नवरात्रीचे ते नऊ दहा दिवस खूप छान वाटतात, खूप भारी वाटतात. तर सगळा पसारा आता आज भांडी काढलेली आहेत, ट्रॉली, भांडी म्हणजे पूर्ण किचनमधला सगळा पसारा आज काढलेला आहे. आपण थोड्या थोड्या महिन्याच्या अंतराने पूर्ण असं किचनची पूर्ण क्लिनिंग केली ना तर किचन पण एकदम स्वच्छ राहतं, जास्त तेलकट किचन होत नाही. तर अशा प्रकारे किचन ट्रॉल्या सगळ्या व्यवस्थित स्वच्छ केलेल्या आहेत. सकाळी आम्ही फक्त किचनचं करण्यासाठी सकाळी आम्ही अकरा साडे अकराला बसलो होतो, तर चार वाजेपर्यंत सगळा पसारा काढण्यासाठी आणि परत जागच्या जागी सगळं काही ठेवण्यासाठी आम्हाला चार वाजलेत. नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्रीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना केली जाते. तर आपण म्हणजे तुम्ही तुमचे पूर्वज तुमचे कुळातील ज्या पद्धतीने कुळाचार करत आहे, कुलधर्म करत आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्ही पण घटस्थापन करा. प्रत्येक विभागात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर सांगण्याचा हाच प्रयत्न आहे की आपण कुठल्याही पद्धतीने करू, म्हणजे ती पद्धत चुकीची नसावी, योग्यच असावी, पण ज्याही पद्धतीने करू त्या पद्धतीमध्ये आपल्या देवीची उपासना आपल्या हातून घडावी, सेवा आपल्या हातून घडावी.
आपण उपवास करतो आणि देवीची काही सेवा आपल्या हातून होत नाही, पण उपवासापेक्षा पण महत्त्वाचं हे असतं की आपल्या हातून ह्या दिवशी देवीची सेवा झाली पाहिजे. आणि आपल्या kuldevichi seva करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आणि उत्तम दिवस म्हणजे हे शारदीय नवरात्रीतले नऊ दिवस खूप महत्त्वाचे आहेत कुलदेवतेच्या सेवेसाठी. तर ह्या नऊ दिवसामध्ये आपण कुलदेवतेची सेवा करायला पाहिजे. घरामध्ये कुलदेवती कुलदेवतेची आपण घटस्थापना करतो, तर घटस्थापनेचा मुहूर्त आपण इतर सणामध्ये इतर वेळी आपण गणपतीला म्हणा किंवा इतर कोणत्याही दिवशी आपण मुहूर्त बघत असतो, पण घटस्थापनेच्या दिवशी जे काही आपण आरती करणार आहोत, जे काही अभिषेक घालणार आहोत, नैवेद्य करणार आहोत, तर ते सगळी सेवा कुलदेवतेची बाराच्या आतच व्हायला पाहिजे. यासाठी काही घरच्या घरी आपण जी घटस्थापना करतो ह्यासाठी काही मुहूर्त बघण्याची गरज नाही. आता प्रत्येक ठिकाणी नवरात्रीमध्ये उपवास करतात, तर त्या उपवास करण्याची पण पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. काही ठिकाणी नऊ दिवसाचे जे उपवास असतात तर ते एक टाईमला जेवण करून ते उपवास केले जातात, तर काही ठिकाणी पहिल्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत उपवास असतो. नवव्या दिवशीच जेवण जेवलं जातं, म्हणजे उपवास नवव्या दिवशीच सोडला जातो. तर आपल्या शारीरिक दृष्टीने आपल्या ज्या काही आपल्या शरीराला त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. देवीची सेवा ही महत्त्वाची आहे. असं नाही की आपण उपवास केला, दिवसभर काही खाल्लं पिल्लं नाही तर देवी आपल्यावर प्रसन्न होईल. आपण जेवढी देवीची सेवा करू तेवढ्याने देवी आपल्यावर प्रसन्न होतेच, आपल्याला त्याची फलप्राप्ती मिळतेच. दिवसभर उपवास राहून शरीराचे आपल्या जीवाचे हाल करून देवी आपल्यावर प्रसन्न होत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा की जास्तीत जास्त आपल्याकडून देवीची सेवा व्हायला पाहिजे. काय सेवा व्हायला पाहिजे देवीची? तर नवरात्रीमध्ये आपण सप्तशतीचे पाठ करू शकतो, कुंकुमार्चन देवीवर करू शकतो, नवार्णव मंत्र तुम्ही जपू शकता, त्याचे अकरा माळी एकवीस माळी तुम्ही जप करू शकता. तर ह्या काही ज्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही देवीच्या करा. ह्या दुर्गा सप्तशती पाठ करणे ही देवीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. ती सेवा आपल्या कुलदेवतेच्या चरणी पोहोचते. तुम्ही कुठेही बसून कधीही करा, आपल्या कुलदेवतेच्या चरणी ही सेवा पोहोचते. आणि ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात जर ही सेवा केली तर देवीचा, आईचा आशीर्वाद तुमच्यावर, तिची कृपादृष्टी राहणारच आहे. तर त्यामुळे दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. देवीवर रोज कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन हे संध्याकाळच्या वेळी केलं जातं. तर देवीवर तुम्ही कुंकु तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता एक एक ठिकाणी कसं असतं की जो काही आपण घट भरणार आहे तर त्या घटावर एखाद्या तामणामध्ये तांदूळ टाकून देवीचे टाक ठेवले जातात, तर त्यावर आपण कुंकुमार्चन करू शकत नाही. तर श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर त्या श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे.
नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र तुम्ही अकरा माळी करू शकता, एकवीस करू शकता. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ जमत नाही तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. पण ह्या सगळ्या सेवेसाठी सर्वात आधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. कुठलीही सेवा संकल्प न घेता आपण करायची नाही, तर त्यासाठी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही जेव्हा घट भरणार आहात तेव्हा पण देवी आईच्या समोर बसून तुम्ही संकल्प घ्यायचा आहे घट भरताना, आणि कुठल्या इच्छेने तुम्ही हा घट भरता आहात किंवा घटस्थापना करता आहात तीच इच्छा पण मनात सांगायची आहे आणि संकल्प घेऊन मग आपल्याला घट भरण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर देवीला ह्या दिवशी आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. तिला गोड गोड जे काही नैवेद्य आपण घरात बनवणार आहे ते पण ठेवायचे आहे. नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य असतात तर ते पण आपल्याला देवी आईला ठेवायचं आहे. अखंड दिवा आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये प्रज्वलित करून ठेवायचा असतो. तो तर तो दिवा नऊ दिवस अखंड आपल्याकडून प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. या नऊ दिवसामध्ये घरामध्ये पूर्णपणे शांतता असायला पाहिजे. सगळीकडे घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असायला पाहिजे. म्हणजे हे नऊ दिवस तुम्हाला कसे आले आणि कसे गेले तेही कळणार नाही. घटस्थापना जर आपण केली, एक वर्ष केली, पुढच्या वर्षी आपण घटस्थापना केली नाही तर असं करू नका. घटस्थापना जर आपण करत असलो तर ती प्रत्येक वर्षानुवर्षे आपल्या हातून घटस्थापना झालीच पाहिजे. जर घरामध्ये सुतक असेल, मासिक विटाळा असेल, जेव्हा तो सुतक फिटेल, जेव्हा ते सुतक आपलं संपणार आहे तर त्याच्याबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला घटस्थापन करायचं आहे. तो दिवस जर नवरात्रीतला दुसरा असेल, तिसरा असेल किंवा पाचवा असेल तर त्या दिवशी तुम्हाला घट भरायचा आहे आणि घटस्थापन करायचं आहे. घटस्थापन तुम्ही पाच दिवस, सात दिवस किंवा नऊ दिवस किंवा एक दिवसाचं पण तुम्ही घटस्थापन करू शकता, पण घट हे चुकवायचा नाही, घटस्थापना चुकवायची नसते. तर त्यामुळे पाच, सात, नऊ किंवा एक या क्रमा क्रमाने तुम्ही घटस्थापन करू शकता, पण चुकवू नका. अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी आपण कुलाचार करायचा आहे. ह्या दिवशी जे काही तुमच्या विधीप्रमाणे म्हणजे जे काही तुमच्या कुळाप्रमाणे तुम्ही कुलाचार करत आहात तर त्याप्रमाणे तुम्हाला ह्या दिवशी अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी, जे कोणी अष्टमीला करत असेल त्याने अष्टमीला करा, की जे कोणी नवमीला करत असेल त्याने नवमीला करा. तर ह्या दिवशी कुलाचार करायचा आहे आणि अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला जागृत करायचं आहे. जे कोणी अष्टमीच्या दिवशी कुलाचार करणार आहेत तर त्या दिवशी देवीला घंटानाद करून जागृत करायचं आहे आणि जो काही देवीचा तुम्ही टाक ठेवलेला आहे तर ते उचलून घेऊन त्याला स्नान घालायचं आहे आणि परत त्या जागेवर तिला ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे अष्टमीच्या दिवशी करायचं आहे, पण घट त्या दिवशी तिथून हलवायचा नाही, फक्त आपल्याला देवीचा टाक तिथून उचलायचा आहे. सर्वात आधी घंटेचा नाद करून देवीला जागृत करून तिला स्नान घालून मग तिच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे.
पण घट तिथेच ठेवायचा आहे, घट नऊ दिवस हलवायचा नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला अष्टमीच्या दिवशी जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही करा, नाही तर मग नवमीलाच पुरणवरणाची आरती करून मगच तो घट हलवायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये देवीची सेवा करा आणि देवीचा भरपूर आशीर्वाद घ्या. देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य सगळ्यांनी करा. नवरात्रीमध्ये देवी आईची जास्तीत जास्त सेवा करा आणि आपल्या पदरामध्ये पुण्य पाडून घ्या. तर कशी वाटली तुम्हाला छोटीशी माहिती, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.